नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, Sanatan Satya हा चॅनल विश्वासाचा दुसरा ब्रँड बनलेला आहे. लोक डोळे झाकून विश्वास ठेवतात आणि मी तुमच्या या विश्वासाला पात्र ठरलोय. आजकाल अंगामध्ये संचार होतो आणि संचार झाल्यानंतर गेनमाळ करण्याची प्रथा महाराष्ट्राच्या म्हणा, भारताच्या म्हणा भागामध्ये अनेक ठिकाणी प्रथा आहे. आता गेनमाळ हा विषय पूर्वीपासून चालत आलेला आहे, परंतु आजच्या काळामध्ये गेनमाळीला एक विकृत स्वरूप निर्माण झालेलं आहे. ते विकृत स्वरूप कसं झालंय हे आज आपण समाजामध्ये तर पाहताय. मी आता डायरेक्ट बोलण्याच्या इच्छेमध्ये नाही की काय चाललंय समाजामध्ये, किती लाख रुपये घेतले जातात, काय घेतले जातात, परंतु पैशाच्या अभावानुसार अनेक गरीब लोक आहेत, मध्यमवर्गीय लोक आहेत आणि त्यांच्याकडं पैशाचा अभाव आहे. गेनमाळीला दोन लाख, तीन लाख, एक लाख, दीड लाख इतके रुपये ते खर्च नाही करू शकत. आणि या अनुषंगानं प्रत्येकाची मागणी माझ्याकडे असते की गेनमाळ करावीच लागेल का, किंवा गेनमाळीला दुसरा काय पर्याय आहे का. खरं पाहिलं तर आज समाजामध्ये जो बाजार चाललेला आहे यासाठी मी तुम्हा लोकांना दोषी ठरवतोय. तुम्ही डोळं झाकून एखाद्यावर विश्वास ठेवता, तुम्ही घाबरता आणि म्हणून काही लोक तुमचा गैरफायदा घेतात. गेनमाळ याचं विस्तृत स्वरूपात मी नाही सांगत, पण छोट्या स्वरूपात छोटीशी व्याख्या करायची म्हणलं तर गेनमाळ म्हणजे देवाशी लग्न लागणं. आता प्रश्न असा आहे की पती पत्नीचं मंडपामध्ये जसं लग्न लागतं असं हे नाही आहे. लग्न जसं की सूर्य लग्न, मंगळ लग्न, कुंडलीमध्ये पण लग्न असतं, योग असतो, दोन गोष्टी एकत्र जुळतात, त्याला सर्वसाधारणपणे लग्न म्हणतात. अशा अर्थानं अंगामध्ये संचार व्हायला लागल्यानंतर गेनमाळ केली जाते. ठीक, आता ज्याला ज्या पद्धतीनं करायचं आहे तो त्या पद्धतीनं करू शकतो, परंतु आजचा हा माझा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे जे गोरगरीब आहेत, मध्यमवर्गीय आहेत, कसा बसा महिन्याचा पगार त्यांना पुरत असतो दोन वेळचं खाण्यासाठी, अनेक अडीअडचणी असतात आणि या सर्वातून त्यांना एक लाख, दीड लाख, दोन लाख, तीन लाख असे पैसे खर्च करता येत नाहीत, अंगामध्ये तरी संचार येतोय, अनेक लोकांनी तर गेनमाळ करा म्हणून सांगितलेलं आहे, तर याला पर्याय काय किंवा हे खरं असतं का, गेनमाळ करणं गरजेचं असतं का, या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सर्वांनी पहा आणि माझी आपणा सर्वांकडून एक विनंती आहे, कमेंट्समध्ये आपली मतं सांगत जा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. बंधू भगिनींनो, आजची गेनमाळ काय आहे या संदर्भात मी एक तुम्हाला उदाहरण देतोय. आता लग्न करत असताना म्हणजे एका स्त्रीचं आणि एका पुरुषाचं लग्न होत असताना त्यामध्ये महत्त्वाचं काय असतं, तर त्या लग्नाचा मुहूर्त, लग्नाच्या मंगल असतं का, है ना, जे मंगळसूत्र, कुंकू, तो मुहूर्त, अक्षदा, सात फेरे, अग्नी, हे महत्त्वाचं असतं. आता जर याचा खर्च काढला तर याचा खर्च किती येईल? हळद, कुंकू, मंगळसूत्र. मंगळसूत्र अगदी सोन्याचंच घ्यावं असंही नाही, मग याचा किती खर्च येईल? जेमतेम काही हजारामध्ये हा खर्च येईल. परंतु काही हौशी लोक असतात ज्यांना नावासाठी जगायची सवय आहे, ते लग्न कसं करतात? लग्नामध्ये करोडो रुपयाचा खर्च करतात. जेवण, डेकोरेशन, मंडप, कपडे हे जे काय आहे ते भरपूर काय केलं जातं. पण बंधू भगिनींनो, हा सर्व देखावा केला पण लग्नाचे जे मूळ दोन तीन विधी आहेत तेच व्यवस्थित नाही केले तर त्या लग्नाला अर्थ आहे का? नाही आहे. लव्ह मॅरेजमध्ये सुद्धा लग्न केलं जातं, कोर्ट मॅरेजमध्ये किंवा अगदी मंदिरात जाऊन सुद्धा लग्न केलं जातं. म्हणजे लग्नाला खर्च का येतो? तर याचं कारण तुमची हौस, तुम्ही विनाकारणचा केलेला खर्च, यामुळे लग्नाला खर्च येतो. अन्यथा अत्यल्प किमतीमध्ये सुद्धा लग्न लागतं. लग्न लागण्यासाठी महत्त्वाचं आहे लग्न लावणारा भटजी, मंगलाष्टका, मंगळसूत्र, हळदी कुंकू आणि अग्निकुंड. याच्यापेक्षा काही महत्त्वाचं नाही. अक्षरशः जर अक्षता टाकायला काही लोक नाही आले तरी फरक पडत नाही. आजकालच्या गेनमाळचं सुद्धा तसंच झालंय. खऱ्या अर्थानं नव्याण्णव टक्के लोकांना गेनमाळीचे खरे विधी काय आहेत माहीत नाही, गेनमाळीचे खरे मंत्र काय आहेत माहीत नाही, परंतु त्यामध्ये केवळ एक धागडधिंगा घालून एक मोठा खर्च करून दाखवला जातो आणि तुम्हा लोकांना वाटतं की आमची जबरदस्त गेनमाळ झालेली आहे, एका जबरदस्त प्रचंड महाशक्तिशाली महाराजाकडून आम्ही गेनमाळ करून घेतलेले आहे, या भ्रमात तुम्ही राहता. अन्यथा माझ्या मताप्रमाणे गेनमाळीचे असे काही ठराविक विधी आहेत, ते विधी करत असताना तिथं लोकं नाही आली तरी चालेल, खर्च फार कमी खर्चामध्ये सुद्धा ते करता येतं. त्याचे महत्त्वाचे विधी आहेत आणि हे जर विधी तुम्ही महत्त्वाचे केले तर इतका मोठा डामडोल, इतका मोठा धागडदिंगा घालायची गरजच पडत नाही. आजकाल लाखो रुपये खर्च करून देखील त्या गेनमाळीच्या कार्यक्रमामध्ये जे ओरिजिनल विधी झाले पाहिजेत ते विधी होत नाहीत. कारण जो गेनमाळ करतोय त्यालाच माहीत नाही की क कशी करायची आहे. काही जे काय ठराविक प्रथा आहे तो तो पाळतोय, परंतु त्याचे मंत्र, त्याचे मुहूर्त हे जे काय आहे ते नव्याण्णव टक्के महाराजांना माहीत नाही. परंतु गेनमाळ तर ते जोरात करत असतात. तुम्हाला पण बरं वाटतं, झाली गेनमाळ एकदाशी, परंतु तसं नाही. त्यामुळं माझी आपणास विनंती आहे, गेनमाळ करणं आवश्यक आहे परंतु अत्यावश्यक नाही. गेनमाळीला पर्याय आहे किंवा अगदी कमी खर्चात, तुम्ही विश्वास ठेवणार नाही इतक्या कमी खर्चात योग्य आणि शास्त्रोक्त पद्धतीनं देखील गेनमाळ करता येते, कोणताही धागडदिंगा न करता. म्हणजे माझे जे हे जे परमेश्वराचे श्रद्धाळू भक्त आहेत, गोरगरीब आहेत, मध्यमवर्गीय आहेत आणि ते इतरांची गेनमाळ पाहतात, त्यांनाही वाटतं आज माझ्याही अंगात संचार होतोय पण मी नाही करू शकत, या दुःखामध्ये ते असतात. तर मी आज तुम्हाला सांगतोय, तीळ मात्रही दुःखामध्ये राहू नका. याला खूप चांगले पर्याय आहेत आणि योग्य पर्याय आहेत. मी आजही सांगतोय, आज आजच्या काळात ज्या गेनमाळ होतात ना, त्या असं असं लग्न लागतं की जिथं पती पत्नी नाही, मंगळसूत्र नाही, कुंकू नाही, भटजी नाही, केवळ धागडदिंगा. आणि ह्या धागडदिंग्याला भुलून लोक म्हणतात की अमका तमका खूप चांगली गेनमाळ करतो. असं काही नाही. गेनमाळीला कसलाही धागडदिंगा घालण्याची गरज नसते. देवीचा गेनमाळ असेल तर त्याला शाक्त संप्रदायातले असे काही मंत्र आहेत, देवाचे असेल तर त्यातले काही मंत्र आहेत, त्याचे काही विधी आहेत, काही ध्वनी आहेत, काही प्रकार आहेत. या प्रकाराने केलेले गेनमाळ शास्त्रशुद्ध पद्धतीने असते आणि ती कमी खर्चात केली जाते. त्यामुळं तुम्हीच ठरवा की गेनमाळ करणं अत्यावश्यक आहे का, गेनमाळीला काही पर्याय आहे का, हे संपूर्ण व्हिडिओ पाहून तुम्ही ठरवा. फक्त दुःख या अर्थाचं होतं की आजसुद्धा लोक आशा लावून बसलेत की आपली पण गेनमाळ होईल, परंतु कोणीही कमी खर्चात ते करायला तयार नाही. आणि काही काही आहेत की ते म्हणतात मी शून्य खर्चात करतो, परंतु ते त्यांना शून्य अक्कल आहे, त्यांना अक्कल तर काही नाही, त्यांना फक्त गुरु बनायचं आहे. मग ते अगदी फुकटसुद्धा तुमची गेनमाळ करतील, परंतु त्याही गेनमाळीला अर्थ नाही. पैसे इतका खर्च करून केलेल्या गेनमाळीला पण अर्थ नाही. गेनमाळीला अर्थ आहे जर ती शास्त्रशुद्ध पद्धतीनं झाली, योग्य मंत्र उच्चारण झाली, योग्य ध्वनी, यात बऱ्याच गोष्टी आहेत. या या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि अशा गेनमाळीला अगदी ज्याची गेनमाळ करायची आहे आणि जो गेनमाळ करतोय ही दोन माणसं असली ना तरी गेनमाळ होऊ शकते, काही धागड निघायची गरज नाही. म्हणजे अगदी कमी ह्या शास्त्रशुद्ध पद्धतीने गेनमाळ केली जाते. त्यामुळे कोणी चिंतित असेल तर चिंतित राहण्याचं गरज नाही की आता कसं करू, आता कसं करू, काही आवश्यकता नाही आहे. जर असे काही प्रॉब्लेम्स तुमच्या बाबतीत निर्माण झाले असतील तर खालील फोन नंबरवरती आपण फोन करू शकता. हा फोन नंबर निःशुल्क आहे. त्याचबरोबर अनेक वेळेला अनेक लोक जरा काय झालं की डायरेक्ट म्हणतात गेनमाळ करून टाक, गेनमाळ करून टाक, गेनमाळीची गडबड करतात. कारण का तर गेनमाळीमध्ये पैसे मिळतात म्हणून. परंतु असं नाही, खरोखर त्या व्यक्तीच्या अंगामध्ये संचार आलेला आहे का, तो खरोखर मोकळा झालेला आहे का, आता गेनमाळ करण्याची आवश्यकता आहे का, या सर्वांचा विचार करून ते करावं लागतं. यामध्ये कसली गडबड करायची नसते. सर्व गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास करून मग ते निर्णय घ्यायचा असतो. परंतु आजच्या काळामध्ये हा सगळा सावळा गोंधळ चाललेला आहे. आता ठराविक लोक असेही आहेत जे योग्य पद्धतीने गेनमाळ करतात, असे आहेत ठराविक चार हाताचे बोटा मोजणारे लोक, आणि बाकी तर हा केवळ धागडदिंगा झालेला आहे. अनेक वेळेला ती गडबड केली जाते. अनेक वेळेला गेनमाळ करण्यासाठी केवळ तुमच्या अंगात जाणून बुजून आणलं जातं किंवा तुमच्या अंगात संचार येणार आहे, आलेलं पण नाही, मोकळा पण झालेला नाही, काहीच झालेलं नाही, तरीसुद्धा सांगितलं जातं तुमच्या अंगात संचार आहे, तुम्हाला अगोदर आरत्या घ्याव्या लागतील, तुम्हाला गेनमाळ करावी लागेल, असंही सांगून सगळं केलं जातं. लाखो रुपयाचा चुराडा होतो आणि त्या भक्ताला काही गुण पण येत नाही. म्हणून पहिल्यांदा त्या वाऱ्याच्या योग्य परीक्षा घ्याव्या लागतात, योग्य निदान करावं लागतं, ते संचार कशाचा आहे पाहावं लागतं, त्याला गेनमाळीची आवश्यकता आहे का पाहावं लागतं, गेनमाळ कोणत्या प्रकारे करावी लागेल ते ते पाहावं लागतं आणि यातून हे सर्व होतं. आता लाईट गेल्यामुळं थोडासा प्रकाश कमी पडतोय, तर आपणा सर्वांनी समज असेल. जय आदिशक्ती.